श्री प्रभू रामचंद्राच्या मंदिराची प्रतिकृतीचे पावन दर्शन घेण्यासाठी भाविकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन हर्षवर्धन पाटील यांनी केले. सविस्तर वृत्त असे की, दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथे प्रभू श्री रामचंद्राच्या मंदिराचा भव्य प्राण प्रतिष्ठा सोहळा संपन्न होत आहे. मात्र अयोध्या येथे सर्वच भाविकांना दर्शनासाठी जाणे शक्य नाही. त्यामुळे अयोध्या येथील श्री प्रभू रामचंद्राच्या प्रतिकृतीचे पावन दर्शन व शोभायात्रा धुळे लोकसभा क्षेत्रात दिनांक 2 जानेवारी ते 22 जानेवारी 2024 या काळात शोभायात्रा निघाली आहे. ही शोभायात्रा मालेगाव मतदारसंघात 14 जानेवारी 2024 रोजी बालाजी मंदिर, मारवाडी गल्ली, कॅम्प, मालेगाव येथून दुपारी 4 वाजता सुरुवात होत आहे. सर्व भाविक भक्तांनी उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन हर्षवर्धन शिवाजीराव दहिते पाटील यांनी केले आहे.
जय श्रीराम. मी हर्षवर्धन शिवाजीराव दहिते, सभापती, कृषी व पशुसंवर्धन जिल्हा परिषद धुळे, संचालक, धुळे जिल्हा नंदुरबार मध्यवर्ती बँक. मी आज मालेगाव शहरात सर्व सकल हिंदू समाजाला आव्हान करण्यासाठी इथं उपस्थित आहे. येत्या 22 जानेवारी रोजी प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिराचं प्राणप्रतिष्ठापना होत आहे. त्या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागातील प्रत्येक रामभक्ताला अयोध्येपर्यंत जाणं शक्य होणार नाही, म्हणून या भव्य दिव्य स्वप्नाची अनुभूती देण्यासाठी आपण अयोध्येच्या प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिराची प्रतिकृतीचा रथ तयार केलेला आहे आणि त्या रथाची शोभायात्रा उद्या मालेगाव शहरातनं दिनांक 14 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता आपण कॅम्प बालाजी मंदिर इथून शुभारंभ करणार आहोत आणि संगमेश्वर श्रीराम मंदिरात त्याचा राम आरतीने समारोप करणार आहोत. तरी या रथयात्रेसाठी सर्व सकल हिंदू बांधवांनी उपस्थित राहून या प्रतिकृतीचं दर्शन घ्यावं आणि याची अनुभूती घेऊन हा आनंदात सहभागी व्हावं, असं मी नम्र आवाहन मालेगावकर जनतेला करतो.
या रथाचं आयोजन कुठून?
रथाचं आयोजन हे आम्ही सुरुवात 2 तारखेपासून धुळे शहरात सुरू केलेली आहे. धुळे शहरातून 2 जानेवारी रोजी या रथयात्रेस प्रारंभ झालेला असून ही रथयात्रा आजवर धुळे तालुका आणि शिंदखेडा तालुक्यातनं त्याचा प्रवास पूर्ण करून आता कुसुंबा मार्गे डोंगराळे वाया करजगव्हाण आता मालेगावकडे उद्या दुपारपर्यंत पोहोचणार आहे. आणि मग उद्या मालेगाव शहरातनं रथयात्रेस प्रारंभ करून मालेगाव तालुका आणि बागलाण तालुक्याकडे या 10 दिवसात रथाचा प्रवास होणार आहे.